सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, अनेक लोकांना मुलंबाळं होत असतात, ते आईवडील लहानाचे मोठे करत असतात, त्यांना शिकवतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात. बघा कसं असतं, प्रारब्धानुसार अनेक काही घटना घडतात आणि आपलं पूर्व पुण्य जर चांगलं असेल तर आपल्याला मुलंबाळं पण व्यवस्थित होतात. आणि जर पूर्व प्रारब्ध जर व्यवस्थित नसेल, आपल्या मी भक्तिमार्गानुसार सांगतोय तुम्हाला, अनेक लोक अनेक डॉक्टर करून जीवाचा आटापिटा करून खूप त्रास सहन करून मुलांसाठी, मुलं होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. डॉक्टर करून थकतात, पण तरीही त्यांना मूलबाळ होत नाही. याच्या मागचं कारण काय? कारण बघा, आपल्या हातातनं अनेक काय वाईट कर्म घडलेले असतात अनेक जन्मांमध्ये, तर या जन्मात ती भोगावी लागतात. काही लोकांना 10-10 वर्ष, 15-15 वर्ष मुलं नसतात. ज्याच्याकडे प्रॉपर्टी भरपूर आहे, पैसा भरपूर आहे, तरी मूलबाळ नाही. काही लोकांकडे काही नाही तरी मुलं भरपूर आहेत. हे सांगायचं कारण काय, हे संचिताचा खेळ असतो, प्रारब्धाचे भोग असतात. त्याच्यामुळे कितीही देवधर्म केले तरी मूलबाळ होत नाही. लोक बोलतात, महाराज आम्ही सगळे उपाय करून बसलो आहे, पण अजून आमच्या घरात काय दिवा लागला नाही. डॉक्टर बोलतो आमचे रिपोर्ट नील आहेत, तरी आम्हाला मूलबाळ होत नाही. काय प्रकार असेल हा नक्की? कशामुळे या गोष्टी होत आहेत? का होत नाहीत मुलं? अशा अनेक लोकांचे प्रश्न आहेत. कसं असतं, मी सांगितल्याप्रमाणे अनेक आपल्या हातातनं गर्भपात झालेले असतात, आपल्या हातातनं चुक्या झालेल्या असतात, ते सगळं ब्रह्महत्येचं पाप मानलं असतं. आणि ते पाप अनेक जन्मांपासून या जन्मात पण आपल्याकडनं घडत असतं. आणि त्याच्यामुळे मग काय होतं माहिती आहे का, मग पुनरपी दुसरा जन्म माणसाला भेटला, स्त्री असो किंवा पुरुष असो, मग त्या जन्मामध्ये आपल्याला मुलाची प्राप्ती होत नाही. हा सिद्धांत आहे, त्याला तुम्ही आम्ही काय करू शकत नाही. हे भक्ती मार्गामध्ये या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत. <clears throat> हा सगळा भोगाचा प्रकार आहे, त्याच्यामुळं अनेक काय त्रास होत राहतात. म्हणून सगळ्यात मोठं महापातक यालाच असं म्हटलं गेलेलं आहे.
आणि मग अनेक जन्मोजन्मी ते भोगावं लागतं आणि मग जो काही स्त्री पुरुष असेल त्यांना त्रास होत राहतो. बाबा आम्ही असं काय पाप केलं, आमच्या पदरी मूल नाही आहे. तर बघा कसं असतं, एक अशीच घटना घडलेली आहे, मला प्रश्न आलेला आहे. त्यांनी विचारलेलं आहे, महाराज मला दोन मुलं झाली, दोन मुलं झाली पण एकही जगलं नाही. एक पोटात वारलं, दुसरं पण पोटातच वारलं. डॉक्टर म्हणतो काय गर्भामध्ये रक्तस्राव झाला आहे, असं काय डॉक्टराचं मत आहे. ठीक आहे, डॉक्टर त्यांच्या परीने करत राहतात, पण अध्यात्म मार्गाच्या दृष्टिकोनाने काही गोष्टी वेगळ्या पण असू शकतात. परत जे तिसरं मूल झालं ते काही दिवसच जगलं, तेही मेलं. म्हणजे असं का होतं, याच्या मागचं कारण काय? बघा, एकच्या मागचं कारण एकच असतं, एक तर पितृदोष असू शकतो किंवा ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता ती वास्तू चांगली नसणार आहे, प्रेताचा वास असू शकतो तिथे, त्याच्यामुळं गर्भधारण होत नाही आणि झाला तरी ते टिकत नाही, काय ना काय प्रॉब्लेम होऊन ते निघून जातं. या गोष्टींमुळे या घटना घडतात. या अशा आम्ही बऱ्याच गोष्टी पाहिल्या आहेत. आमच्या गुरूंच्या सानिध्यात असताना अशीच एक घटना घडली. एक महिला, दोघांचा संसार सुखाचा होता, आनंदाचा होता, पण त्यांना मूलबाळ राहायचं, पण ते पोटातल्या पोटातच मारायचं. अनेक अनेक वर्ष असंच चाललं. पण त्या जी वास्तू होती ती वास्तू चांगली नव्हती. त्या वास्तूमध्ये पिशाच्याचं वास्तव्य होतं, म्हणजे प्रेताचं. ते गर्भच धारण होऊन देत नव्हतं, डोळ्यांना दिसायचं नाही, पण ते अशी काय करामती करायचं तर ते मूल निघून जायचं. अशा पण काय घटना असतात. पण ते ओके झालं, स्वामी महाराजांच्या कृपेने, गुरूंच्या आशीर्वादाने, गुरूंनी जे केलं ते त्यांच्या पद्धतीने केलं, ते झालं, ओके झालं ते. म्हणून ह्या पण गोष्टी असू शकतात. एक तर पितृदोष असू शकतो, एक प्रेतदोष असू शकतो, या तुमच्या घरामध्ये प्रेताचा वास असू शकतो किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनाने शारीरिक त्रास पण असू शकतो. हे तुमच्यावरती काय मान्य किंवा न मान्य. हे अध्यात्म मार्गात ज्या घटना घडत आहेत त्या काळामध्ये घडलेल्या घटना मी तुम्हाला सांगतोय. हे अशा काय घटना घडत राहतात आणि मग मुलं बाळं होत नाहीत, गर्भधारण होतं, ते मरतात. कधी कधी मी बोललो बघा, पूर्वप्रारब्ध कर्म पण घोर असतात, त्या कर्मामुळे पण मुलं बाळं टिकत नाहीत, ही पण अवस्था होते. मग त्याच्यामुळे चिंता करायची काही गरज नाही. अशक्य शक्य करतील स्वामी.
महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे, स्वामी समर्थ महाराजांची शक्ती खूप अपरंपार आहे. मनापासून श्रद्धेने जर तुम्ही त्यांचे पाय पकडले तर भय कशाला पाहिजे? निर्भय राहायचं, निशंक राहायचं. स्वामी महाराज सगळं छान करतात, पण तुमची भक्ती पण तशी पाहिजे, तुमची सेवा पण तशीच पाहिजे. त्याच्या उपाय असतात अनेक. असं काही नाही बाबा हा त्रास झाला मग आता कायमस्वरूपी असंच राहील का ते. बघा, प्रत्येक रोगावर औषध असतंच आणि त्या रोगावर औषध दिलं तो माणूस हळूहळू बरा व्हायला लागतो. हळूहळू मी सांगतोय, लगेच गोष्टी तूप खाऊन रूप येत नसतं. कारण प्रेत पण असे असतात जे पिशाच्चे असतं, ते सदासदा ऐकत नाही बरं का. खूप अवघड काम असतंय. लोकांना वाटतं आम्ही घालवतो, एका दिवसात घालवलं, हे सगळे नाटकं असतात. गाणगापूरला असंही फेकलं तरी माणसाला 6-6 महिने वर्ष वर्ष भरतो तिथे लटकत राहतो, तरी ती निघत नाही. काय लोक बोलतात आम्ही एका दिवसामध्ये भूत घालवतो, आम्ही अमुक करतो, आम्ही तमुक करतो, काही होत नाही. त्याला हेलपाटे मारायला लावतात तरी होत नाही. पैसा परी पैसा जातो तरी माणसाला फरक जाणवत नाही. त्यापेक्षा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वतः कष्ट करा, याच्यातनं तुम्ही बाहेर पडाल. म्हणून पहिलं मनातनं भय काढा. 100% तुम्हाला मूल प्राप्ती होईल स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने. ईश्वर आहे तो, भगवंत आहे, अनंत आहे, त्याचा अंत नाही. म्हणून ईश्वराचे पाय पकडा, भगवंताचे पाय पकडा. तुम्हाला मार्ग दाखवणारे अनेक असतील, अनेकांनी मार्गही दाखवले असतील. तुम्ही माझ्या परीने सांगतोय, माझ्या बुद्धीला जे पटतंय मी तुम्हाला ते सांगतोय. म्हणून <clears throat> बघा, तुम्ही जर तुम्हाला अक्कलकोट जवळ असेल तर अक्कलकोटच्या 7 पौर्णिमा करायच्या आहेत तुम्हाला. किती करायच्या आहेत? अक्कलकोटच्या 7 पौर्णिमा करा. त्या पौर्णिमेमध्ये आरती अटेंड करा. त्या आरतीमध्ये ज्यावेळी आरतीला सुरुवात होईल, जे काय तुमच्या जीवनात घडतंय ते तिथे स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आणि आरती झाल्यावरती 15 मिनटं तिथं बसून स्वामींचं नामस्मरण करा. एवढंच करा, दुसरं काय करायची गरज लागणार नाही. त्यांना साकडं घाला, सगळं छान होईल तुमचं, सगळं छान होईल. स्वामी महाराज अशक्य शक्य करतील, त्यांना ती प्रार्थना करा. किंवा गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र ग्रंथ येतो, 7 दिवसाचं एक पारायण असतं, असे 7 पारायणं करा. जर तुम्हाला म्हणजे नॉनस्टॉप होत नसतील, रेग्युलर होत नसेल तर एक आठवड्यामध्ये गॅप ठेवा. 7 दिवस झाले 8 दिवस गॅप ठेवा, परत 7 दिवस झाले 8 दिवस गॅप ठेवा, परत 7 दिवस झाले तर 8 दिवस गॅप ठेवा. अशा पद्धतीने पारायण करा. तर ते पारायण करताना त्याच्यात नियम दिलेले आहेत. पहिलं दुसरं पान आहे ते पहिले नियम वाचा, ज्या पद्धतीने नियम आहेत त्याच पद्धतीने पारायण करा.
तरच त्याचा फरक जाणवेल. जर ही बाधा आहे, ही बाधा निघून जाईल, चिंता करायची गरज नाही. आलं लक्षामध्ये? सगळं छान व्हायला लागेल, आपोआप सिस्टम व्यवस्थित चांगले होईल. म्हणून चिंता करू नका, तेवढं करा, केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. तिथनंच पुढे गाणगापूरला जा. गाणगापूरला 108 प्रदक्षिणा औदुंबराला मारा, तुमच्या मागची हिडापिडा जाण्यासाठी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मी सांगतो तसं करा फक्त. बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही, कुठला मांत्रिक तांत्रिक कुठेही जायची गरज नाही आहे. संगमात जा, संगमात स्नान करा पहिलं, तिथं या औदुंबरापाशी एक तिथं श्रीफळ गोड फळ द्या, नारळ फोडा, त्याला प्रार्थना करा, तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करा आणि 108 प्रदक्षिणा तिथे मारा. तिथून पुढे मग निर्गुण मठाकडे जा, तिथे स्वामी महाराजांचं दर्शन घ्या, पादुकांचं दर्शन घ्या, तिथंही 11 प्रदक्षिणा मारा, नामस्मरण करा आणि तुमच्या मार्गाला निघून जा. सगळं छान होईल, काही घाबरायचं कारण नाही. बघा, अध्यात्म आहे, ही अंधश्रद्धा नाही आहे. अंधश्रद्धा कोणाची बळी देणे, बोकड देणे, कोंबडे देणे, हे अशी फालतूगिरी आपल्याकडं नाही आहे. जे आहे ते सात्विक आहे, त्याच पद्धतीने मी सांगणार. तुम्ही तेवढं करा. काम करणार कुठला बाबा भगत नसतो, ते साक्षात ईश्वर भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच असतात. पण तुम्ही करा, त्या त्या गोष्टी करा, तुमच्या जीवनात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा प्रकार जे मी तुम्हाला सांगितलं, एक तर प्रेत, पितृदोष किंवा वास्तूमध्ये एखादी अतृप्त आत्मा अनेक वर्षांपासून असते, ती आपल्याला समजत नसते, ते गर्भधारण होऊन देत नाही आणि मग असा त्रास होतो. मग तेच जाण्यासाठी गुरुचरित्र पारायण करा त्याच घरामध्ये आणि अक्कलकोटच्या 7 पौर्णिमा करा. गाणगापूरला जाऊन तिथं संगमापाशी 108 प्रदक्षिणा मारा, स्नान करून तिथेच मंदिराकडे जा, तिथे 11 प्रदक्षिणा मारा, महाराजांचं दर्शन घ्या, पादुकांचं नामस्मरण करा, तुमच्या मार्गाला निघून जा, सगळं छान होईल. ही स्वामी महाराजांची कृपा, काही घाबरू नका, सगळं छान होईल. कसं आहे बघा, आता जे मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या प्रश्न उत्तर तुम्हाला भेटलंच असेल. अनेक काही प्रश्न असतात, त्याची उत्तरं द्यावी लागतात. काही लोक बोलतात तुळशीची माळ घेऊन नाथांचे नामस्मरण करू शकतो का? बघा कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने नियम आखलेले आहेत. कोण बोलतो या माळीवर जप करू नको, तो बोलतो या माळीवर जप करू नको, तो बोलतो त्या माळीवर जप करू नको. बघा, हर आणि हरी एकच वेलांटीचा फरक आहे.
ते सगळे कवी नारायण आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुळशीची माळ घेऊन तरी नाथांचा जप केला तरी चालेल, एवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. या काहीतरी छातीवर बसतील या काय, ईश्वर आहे तो, भगवंत आहे तो. नाही लेकरांवर कृपादृष्टी करणार तर कोण करणार आहे? जे घाबरवणार आहे त्यांचं काय ऐकू नका, बिंदास करू शकता. तुळशीची माळ पण पवित्र असते. तुम्ही रुद्राक्षाची माळ घ्या, तुळशीची माळ घ्या, स्फटिकाची माळ घ्या, अनेक रक्तचंदनाच्या अनेक माळ आहेत. माळ फक्त ओढण्यासाठी असते हो, मेन नाम हे मुखात नव्हतं. Shri Swami Samarth श्री या मुखालाच महत्त्व आहे. एक मानसिक समाधानाची माळ असते, एक जप असतो आपला बाबा, त्याचा काउंट करण्यासाठी, हिशोब ठेवण्यासाठी माळ असते. बाकी काही नाही, एवढं टेन्शन घेऊ नका. तुम्ही तुळशीच्या माळा करा किंवा रुद्राक्षाच्या माळा करू शकता. आणि कसं आहे माहिती आहे का, आता शाबरी मंत्र सांगा, माळ जप किती दिवस करू, संकल्प कसा करू, इच्छा पूर्ण होण्यासाठी मला खूप त्रास होतो. काय माहिती आहे का, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. पहिलं मन स्थिरावर ठेवा, मन स्थिरावर पाहिजे, मग सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित येतात. संकल्प करायची काही गरज लागत नाही. काय माहिती आहे का, संकल्प केला तर ते पूर्णच करावं लागतं. त्यापेक्षा साध्या सोप्या पद्धतीने आपलं नाम घ्या, जितकं काय करता येईल त्या पद्धतीने नाम घ्या, त्रास होणार नाही. तुमच्या कुठल्याही कामधंद्यामध्ये तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर त्या पद्धतीने तुम्ही रोज सकाळी 1 तास Shri Swami Samarth नाम घ्या, त्याच्यात तुमची इच्छा बाळगा. संध्याकाळी 1 तास Shri Swami Samarth नाम घ्या. सकाळी 20 मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय नाम घ्या, संध्याकाळी 20 मिनटं त्याच्या इच्छा बाळगा. नामानेच मार्ग मोकळे होतात, हळूहळू नामानेच मार्ग मोकळे होतात. तेवढं करा तुम्ही. तुळशीची माळ घ्या, रुद्राक्षाची माळ घ्या, जी माळ आवडेल ती माळ घ्या आणि तिच्याने जप करा. मांस मच्छी मदिरा याच्यापासून लांब राहा, काय इच्छा पूर्ण होणार नाही आपल्या, सगळं होणार. पण आपण काय करतो, आपल्या इच्छांचा त्याग करत नाही ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो आणि मग कुठलीच कामं आमची सक्सेस होत नाही आणि त्रासच होत राहतो आम्हाला. त्यासाठी काही गोष्टींचा त्याग पण करावा लागतो. असो, पुढचा प्रश्न आहे, गुरुजी माझ्यावर खूप कर्ज आहे, मला उपाय सांगा. कसं असतं माहिती आहे का, आपण जे कर्ज काढतो ना आपल्या इच्छा आकांक्षासाठी काढतो आणि इच्छा आकांक्षासाठी आपण डोळे झाकून कर्ज काढतो, त्याचा विचार करत नाही बाबा ते नंतर फेडता येईल का नाही येणार आम्हाला. म्हणून मी काय सांगतो प्रत्येकाला, बाबांना आथर बघून पाय पसरा, कशाला उगाच अग्नीत तुपाची धार टाकताय, जेवढं पाहिजे तेवढंच घ्या ना. कर्ज घेऊन काय करणार तुम्ही? जे आम्हाला पेलवतं तेवढंच घ्यावं, त्याला कोणी काय करू शकत नाही. लक्षात ठेवा, तुमचे कर्ज तुम्हालाच फेडायचे, तर काय ईश्वर कुठला साधू संत तुमचं कर्ज फेडायला येणार नाही आहे.
तुम्ही घेतलंय तर तुम्हालाच फेडावं लागणार. तुम्हाला अनेक बाबा सांगतील मी मार्ग सांगतो, हे सांगतो ते, तुम्हाला पैशाला लुटणार बाबा, आणखी कर्ज होणार. पण माझं एक प्रखर मत आहे, या गोष्टींच्या भानगडीत पडू नका, कष्ट करा. सकाळी 1 तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या, संध्याकाळी 1 तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या. 108 आरत्या, कुठलाही मठ असेल स्वामींचा त्या मठामध्ये आरती अटेंड करा, महाराजांना प्रार्थना करा, तुम्हाला ते प्रेरणा देत राहतील, पुढची दिशा दाखवत राहतील आणि तुमचं कर्ज तुम्हालाच फेडायचं आहे. असो, बघा जे मी काय सांगितलं ते तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणून हे 3 प्रश्न मी घेतले. आणि या छोट्या मोठ्या गोष्टी जीवनामध्ये घडत राहतात म्हणून घाबरून जाऊ नका. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा येतच राहतो, कुठलाच ऋतू माणसाला सहन होत नाही, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुनरपी उभे राहा आणि पुनरपी नव्याने कर्म घडवा आणि श्री स्वामी समर्थ म्हणा. जे काय मी सांगितलं भूत पिशाच्च काय असतं, काय वातावरण असे घरामध्ये असतात त्याच्यामुळं गर्भधारण होत नाही, त्याच्यावर पण मी पर्याय सांगितला आहे, तेवढं करा तुम्ही, सगळं काय छान होईल. या भूत बाधा, प्रेत बाधा, हे जे काय असेल <clears throat> अदृश्य शक्ती, काळी शक्ती, हे अखंडित नष्ट होते. आलं लक्षामध्ये? म्हणून काय घाबरू नका. जे सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.